नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? dnyaneshwarividhyamandir या शैक्षणिक संकुलामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या dnyaneshwarividhyamandir व स्वामी समर्थ ई-लर्निंग या YouTube चॅनलला सबस्क्राईब केले का? तर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आज आपण पाहणार आहोत पर्यावरणाचे महत्त्व मराठी निबंध. काय पाहणार आहोत? पर्यावरणाचे महत्त्व मराठी निबंध. चला पाहूयात. पर्यावरण म्हणजे आपल्या आजूबाजूला असलेला निसर्ग, हवा, पाणी, माती, झाडे, प्राणी, पक्षी, नद्या, डोंगर, समुद्र आणि मानव हे सर्व मिळून पर्यावरण तयार होते. आपले संपूर्ण जीवन पर्यावरणावर अवलंबून आहे. पर्यावरणाशिवाय पृथ्वीवर जीवन शक्य नाही. म्हणूनच पर्यावरणाचे महत्त्व खूप मोठे आहे. आपण श्वास घेण्यासाठी हवेला गरज असते. स्वच्छ हवा मिळाली तरच आपण निरोगी राहू शकतो. झाडे आपल्याला प्राणवायू देतात आणि दूषित वायू शोषून घेतात. त्यामुळे झाडे मानवासाठी खूप उपयोगी आहेत. झाडांमुळे तापमान नियंत्रित राहते, पाऊस पडतो आणि वातावरण थंड राहते. जंगल नष्ट झाली तर उष्णता वाढते आणि निसर्गाचे संतुलन बिघडते. पाणी हे जीवनाचे अत्यंत महत्त्वाचे साधन आहे. पाण्याशिवाय कोणतेही सजीव जगू शकत नाहीत. नद्या, तलाव, विहिरी आणि पावसामुळे आपल्याला पाणी मिळते. आपण पाणी पिण्यासाठी, स्वयंपाकासाठी, शेतीसाठी आणि स्वच्छतेसाठी वापरतो. आज अनेक ठिकाणी पाण्याची टंचाई जाणवते. याचे कारण पाण्याचा अपव्यय आणि पाणी प्रदूषण आहे. त्यामुळे पाणी वाचवणे फार गरजेचे आहे. माती ही शेतीसाठी खूप महत्त्वाची आहे. मातीमुळे आपल्याला अन्न मिळते. झाडे आणि पिके मातीतच उगवतात. झाडांची मुळे माती घट्ट धरून ठेवतात. जर जंगलतोड झाली तर मातीची धूप होते आणि पूर येण्याची शक्यता वाढते. त्यामुळे पर्यावरणाचे नुकसान होते. पर्यावरणात प्राणी आणि पक्ष्यांचेही महत्त्व खूप आहे. प्राणी, पक्षी आणि कीटक निसर्गाचा समतोल राखतात. काही प्राणी शेतीसाठी उपयोगी असतात तर काही जंगलातील स्वच्छता राखतात. पक्षी झाडांची बीजे पसरवतात, मधमाशा परागीभवन करतात. जर हे सजीव नष्ट झाले तर संपूर्ण पर्यावरण व्यवस्था कोलमडू शकते. आज मानवाच्या वाढत्या गरजा आणि आधुनिक जीवनशैलीमुळे पर्यावरणावर मोठा परिणाम होत आहे. कारखाने, वाहनं, प्लॅस्टिकचा वापर, जंगलतोड आणि वाढती लोकसंख्या यामुळे प्रदूषण वाढले आहे. हवा प्रदूषणामुळे श्वासाचे आजार वाढत आहेत. पाणी प्रदूषणामुळे अनेक रोग पसरत आहेत. ध्वनी प्रदूषणामुळे मानसिक तणाव वाढत आहे.
जागतिक तापमान वाढ ही आजची मोठी समस्या आहे. तापमान वाढल्यामुळे बर्फ वितळत आहे, समुद्राची पातळी वाढत आहे आणि हवामान बदलत बदल होत आहे. कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळ अशी परिस्थिती निर्माण होत आहे. याचा परिणाम मानवासह सर्व सजीव सजीवांवर होत आहे. पर्यावरणाचे संरक्षण करणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आपण लहान लहान गोष्टींमधून पर्यावरण वाचवू शकतो. झाडे लावणे आणि त्यांचे संरक्षण करणे, पाणी वाचवणे, विजेचा वापर कमी करणे, प्लास्टिकचा वापर टाळणे, कचरा योग्य ठिकाणी टाकणे या सवयी अंगीकारल्या पाहिजेत. सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखणे ही तितकेच महत्वाचे आहे. विद्यार्थ्यांनी लहानपणापासून पर्यावरणाचे महत्त्व समजून घेतले पाहिजे. शाळांमधून वृक्षारोपण, स्वच्छता अभियान आणि पर्यावरण जनजागृतीचे कार्यक्रम राबवले पाहिजेत. आजची तरुण पिढीच उद्याच्या पर्यावरणाची रक्षक आहे. सरकारनेही पर्यावरण संरक्षणासाठी अनेक कायदे केले आहेत, परंतु कायदे फक्त कायदे असून उपयोग नाही, प्रत्येकाने ते पाळलेच पाहिजेत. पर्यावरणाचे रक्षण केल्यासच आपले भविष्य सुरक्षित राहील. शेवटी असे म्हणता येईल की पर्यावरण वाचले तरच मानव वाचेल. निरोगी जीवन, सुंदर निसर्ग आणि सुरक्षित भविष्य हवे असेल तर पर्यावरणाचे संरक्षण करणे अत्यंत आवश्यक आहे. आपण सर्वांनी मिळून निसर्गाचा आदर केला पाहिजे आणि पर्यावरण जपले पाहिजे. पर्यावरण वाचवा, पृथ्वी वाचवा हा संदेश मनापासून स्वीकारून कृतीत उतरवला पाहिजे. अशा प्रकारे पर्यावरण या विषया विषयावरचा निबंध संपलेला आहे. तुम्हाला आजचा निबंध आवडला का? निबंध जर आवडला असेल तर निबंधाला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.